सातारा तालुक्यातील असलेल्या श्री ज- ज्योतिर्लिंग गणेश उत्सव मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यामध्ये होणाऱ्या स्त्री म्हणून स्त्री अत्याचारावर या ठिकाणी ज्या अ, ज्या मिरवणुकीच्या दिवशी जो देखावा साकारण्यात आला, आपण या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी ज्या स्त्री अ, होणाऱ्या आता अत्याचारावरची ज्या घटना हो- घडत आहे त्याचे त्या ठिकाणी अ, मुलींच्या हातात ज्या बॅनर देण्यात आहे, तर समस्त ग्रामस्थ या ठिकाणी ते आपल्या होणाऱ्या घटनेची प्रकटपणे या बॅनरमध्ये आपल्याला दाखवत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या अ, ज्या गणेश उत्सव मंडळाच्या वतीने देखावा साकार करण्यात आला होता, त्याच्यातले कलाकारही आपल्यासमोर आहे. आपण त्या सका- ज्या काही कलाकार आहेत आपण त्याशी संवाद साधणार आहोत. तर काय सांगाल, आपण कुठले छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारताय?
हा.
अ, ज्या छत्रपती शासन अ, महाराजांनी जो न्यायनिवाडा होता, बलात्कार होणे अश- अशा कोणत्या घटना होत्या, जागीच न्यायनिवाडा करत होते शासनामध्ये, तर तुमचं
छत्रपती शिवाजी महाराजांनी जो प- त्यांच्या राज्य त्यांच्या राज्याभिषेकच्या वेळी त्यांनी जे निवद घेतलेला की जो बलात्कार करेल त्यांना जागीच ठार करायचा, हा आम्ही देखावा दाखवणार आहे आज.
ओके, नक्कीच की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आपल्या अ, शा- राज छत्रपती शासन या काळामध्ये जो क- प्रकटपणे न्यायनिवाडा करून जागीच न्यायनिवाडा करत असत करत होते, यामुळे या ठिकाणच्या घटनेला कुठेतरी श- छत्रपती शा अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये घडलेल्या घटना त्या होणाऱ्या समानतेच्या स्त्रीना ज्या सन्मान दिला जात होता, त्याबरोबर आपण या ठिकाणचे काही अ, नागरिक आहेत, ज्या गावचे सरपंच आहे. आपण नमस्कार, आपण पब्लिक टीव्ही मराठीमध्ये बरं- स- स्वागत. काय सांगाल की या ठिकाणी आपण प्रकाशपणे या देखावातून काय सांगताय संदेश देऊ शकता?
आज आज आमच्या मंडळाच्या वतीनं या ठिकाणी अ, जे आपण आता ब मीडियामध्ये पाहत आहोत की मुलींच्यावर बलात्कार होत आहे, तिकडं अ, आपल्या कलकत्तामध्ये झाला, अजून इकडं आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा सुरू आहेत. तर हे सर्व थांबण्यासाठी शिवाजी महाराजांनी जी पावलं उचलली होती की बाबा मुलगी हे सशक्तीकरण झाले पाहिजे, महिला सबलीकरण झालं पाहिजे आणि हा हा जो अत्याचार चालू आहे तो महाराजांच्या विचारांनी त्या पद्धतीनं आपण आत्ता ते विचार बाळगून तो अत्याचार थांबवला पाहिजे आणि त्या अनुषंगानेच हा मी अ, जिवंत देखावा शिवाजी महाराजांचा या ठिकाणी लावलेला आहे.
नक्कीच ठिकाणी या अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज- होणारा न्यायनिवाडा आणि आत्ताच्या काळामध्ये होणारे स्त्रियांवरील अत्याचार या दोघांचा जो देखावा या ठिकाणी अ, या सातारा चिंचन वंदन या ठिकाणच्या मिरवणुकीमध्ये साकारण्यात येत आहे. त्यामध्ये आपण या ग्रामस्थ या ठिकाणी पाहू शकता. चिंचन वंदन ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी माझी समृद्ध अभियान पं पंचत्वे या असा हा फलक दाखवून या ठिकाणी एक अ, पर्यावरणाचा संदेश या ठिकाणी दिला जात आहे. याबद्दल आपण या ठिकाणचे काय नागरिक आहे, आपण काय सांगाल की या ठिकाणचा पूरकपणे अ, पर्या अ, पर्यावरणपूर्वक गणपती अ, विसर्जन मिरवणूक निघाली, काय सांगाल? तुमचं नाव काय?
माझं नाव अथर्व राजेंद्र बर्गे. अ, गणपती विसर्जन आपण गणपती नदीत अ, आपण सोडायचो. पण या म्हणजे आ, म्हणजे नदीचं प्रदूषण होतं, पाण्याचं प्रदूषण, त्यामुळे आमच्या गावाने एक नवीन स म्हणजे संकल्प केला की अ, गणपती हा नदीत न अ, सोडता विसर्जन कुंड तयार केलं, तर आम्ही त्यामध्ये सोडलेला आणि त्यामुळे आपलं अ, गावचं म्हणजे जे काही पाण्यात प्रदूषण होतं ते पूर्णपणे कमी झालं.
नक्की ठिकाणी कृत्रिम त्या कुंड्या तयार करून या ठिकाणी जो विसर्जन आहे चंद्रन चिंचनेर वंदन गावच्या ग्रामस्थांनी हा निर्णय घेऊन झोपला आहे, त्याने की पर्यावरणाचा कोणताही त्रास होणार नाही. अजित सोनवणे, पब्लिक टीव्ही मराठीसाठी, साताराहून.